कमळी या मालिकेचा आजचा रिव्ह्यू आपण ऐकत आहोत प्रेक्षकांनो. आता कामिनी इथे आजोबांच्या खोलीमध्ये आलेली असते आणि ती मुद्दामच आजोबांना धमकवत असते आणि तेव्हाच तिथे अन्नपूर्णा आलेली असते. अन्नपूर्णा तिथे आल्याबरोबरच त्या म्हणत असतात की अगं कामिनी, तू इथे काय करतेस? आता कामिनीची चांगली धांदल उडालेली असते. लगेचच कामिनी अन्नपूर्णाच्या जवळ जाऊन उभी राहते आणि म्हणत असते, अगं मी इथे दादाची चौकशी करायला आले होते. बघ ना गं, दादाची ही अवस्था मला पाहत नाही, किती त्याला पायाला दुखापत झालेली आहे आणि त्यामुळे मला थोडंसं टेन्शन येतंय. मला ही दादाची अवस्था अजिबातच बघवत नाही बघ, आणि म्हणूनच मी आले होते. तुला एक वहिनी एक गोष्ट सांगू का? माझ्या दादाच्या ह्या अवस्थेला जो कोणी इथे बरे करेल ना, माझ्या दादाला जो कोणी इथे बरं करेल त्याच्या इथे समोर मी हात जोडून पाया पडून त्या घ त्या व्यक्तीला इथे पुन्हा आपल्या घरामध्ये आणेन आणि दादाला बरं करण्यासाठी त्याच्याकडे हातपाय जोडून इथे माफी मागेल आणि म्हणेल की तू माझ्या दादाला बरं करण्यासाठी चल म्हणून. खरंच वहिनी, असा एखादा तरी भेटला पाहिजे की जो आपल्या दादाला इथे बरं करू शकतो, असं कामिनी आता इकडे अन्नपूर्णाला सांगत असते. अन्नपूर्णा ह्या सगळ्या गोष्टी ऐकते आणि म्हणत असते, ठीक आहे चालेल ना, असं म्हणूनच आता अन्नपूर्णा तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते, कारण तिला आजोबांची काळजी असते. तर कामिनी तिथून निघून गेल्यानंतर अन्नपूर्णाच्या कानावर किचनमधील ह्या बायकांचा आवाज पडतो, ज्या दोघी एकमेकींसोबत बोलत असतात. त्या म्हणत असतात, खरं सांगू का गं, इथे ती पोर म्हणजेच कमळी जेव्हा जेव्हा इथे येते ना तेव्हा तेव्हा मला खूप चांगलं वाटतं. ती पोरगी इथे किती आजोबांची सेवा करते आणि तिच्यावर नाही नाही ते आरोप झालेले आहेत. माझा तर विश्वासच बसत नाही की त्या पोरीने हे सगळं काही केलं असेल. पण आता बघ ना, ह्या मोठ्यांच्या लोक गोष्टीमध्ये आपण कसं बरं बोलणार आणि आपलं कोणतरी ऐकेल का, असं इथे त्या दोघी बोलत असतात. आणि तेव्हा अन्नपूर्णाला खूप जास्त वाईट वाटत असतं. कमळी आजसुद्धा मंदिरामध्ये जाऊन इथे माफी मागत होती. हातामध्ये इथे कापूर तेवत ठेवला होता आणि इथे ती माफी मागण्याचं काम करत असते. आणि तेव्हा अन्नपूर्णाने ह्या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात. इथे ह्या दोघी बोलत असतात, बघ ना, आपण ती पोर जेव्हा जेव्हा इथे येते ना तेव्हा तेव्हा इथे ह्यांच्या घरच्या नातीने सुद्धा इथे त्या आजोबांची एवढी काळजी घेतली नाही, पण ह्या मुलीने एवढी काळजी घेतलेली आहे. मग आता आपण ह्या सगळ्या गोष्टी ह्यांना कशा सांगायच्या बरं, असं इथे दोघी एकमेकींसोबत बोलत असतात. आणि तेव्हा अन्नपूर्णाच्या गोष्ट लक्षात येते की आपण कमळीसोबत खरंच खूप जास्त चुकीचं वागलेलो आहोत. आता लगेचच त्या आजोबांच्या पायाशी जाऊन बसतात. तेवढ्यातच तिथे राजन आलेले असतात. राजन तिथे आल्यानंतर आता ते तिघीसुद्धा बोलत असतात, काय करायचं रे राजन? तेव्हा राजन म्हणत असतात, तुला एक गोष्ट सांगू का गं आई, मला नाही वाटत कमळीने ह्या सगळ्या गोष्टी केल्या असतील म्हणून. त्यावरच आता अन्नपूर्णा म्हणत असते, हो रे राजन, अगदीच तू बरोबर बोलत आहेस. मला सुद्धा अगदी तसंच वाटत आहे की आता इथे कमळीने ह्या सगळ्या गोष्टी केल्या नसतील, पण इथे ह्यांची अवस्था मला पाहत नाही. बघ ना रे, किती लाल झालेला आहे पाय आणि ह्यांना नक्कीच त्या गोष्टीचा त्रास होत असेल, असं अन्नपूर्णा इथे बोलत असते.
आता अन्नपूर्णा ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर तिला खरं तर वाईटसुद्धा वाटत असतं आणि तेव्हा इथे ती म्हणत असते, खरं पाहायला गेलं तर आपण असा इथे ह्यांच्यावर अविश्वास दाखव दाखवला आहे कमळीवरती आणि कमळीवरती अविश्वास दाखवल्यामुळे आपल्याला आता काय करावं ते कळत नाही. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला म्हणजे रागिनी, कामिनी आणि त्याचसोबत जी अनिका आहे ह्या तिघीजणीसुद्धा खूप जास्त मोठं सेलिब्रेशन करत असतात आणि खूप मोठं सेलिब्रेशन इथे करत असताना आता इकडे जी अनिका आहे ती म्हणत असते, खरं तर आज माझ्यासाठी खूप जास्त आनंदाचा दिवस आहे, कारण ह्या आजच्या दिवशी इथे जी काही कमळी आहे ती कमळी इथे बाहेर पडलेली आहे. ती आत्ता घराच्या बाहेर तर पडलेली आहे, तिला धक्के मारून घराच्या बाहेर काढलेलं आहे, पण त्यामुळे मला आता ती ह्या घरातून सुद्धा बाहेर जर गेलेलीच आहे, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ती आता इथे बघ ना की ह्या कॉलेजमधून आणि मुंबईमधून सुद्धा ती बाहेर जाईल असं इथे केलेलं आहे. त्यावरच आता कामिनी म्हणत असते, आता बघ ना ह्या घरातून तर तिला आपण बाहेर हकललंच आहे, त्या तेलामध्ये मिलावट तर केलेलीच आहे, पण आता कसं सिद्ध होणार आहे ते आता जे दादाला तेल लागलेलं आहे ते नव्हतं कमळीने कमळीमुळे झालं आणि वहिनीला तर असं वाटतंय की ते सगळं सगळं कमळीमुळे झालेलं आहे असं कामिनी म्हणत असते. आता ह्या तिघींचं बोलणं इथे राजनने ऐकलेलं असतं. राजनने ह्या तिघींचं बोलणं ऐकल्यानंतर राजनच्या तर पायाखालची जमीन इथे सरकलेलीच असते. त्याला तर खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तो विचार करत असतो ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा होऊ शकतात. तर आता इकडे मात्र कामिनी म्हणत असते, ह्या कामिनीचा डाव म्हणजे बरोबर वर्मावर घाव, समजलं तुला. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला कमळीच्या हाताला एवढी जखम झालेली असते आणि हे ऋषीला समजलेलं असतं आणि त्यामुळेच ऋषी आता इकडे कमळीकडे आलेला असतो. तर इकडे हे सगळं राजननी ऐकलेलं असतं आणि राजननी ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यामुळे तो आता म्हणत असतो, नाही मला तर ह्यामध्ये नक्कीच काहीतरी फ्रॉड वाटतोय, आपण ह्या सगळ्या गोष्टी इथे एकदा चेक केल्या पाहिजेत, तपासल्या पाहिजेत. आणि तेव्हा अन्नपूर्णासुद्धा राजनच्या ह्या बोलण्याला दुजोरा देत असते. त्याचबरोबर आता इकडे मात्र कमळीच्या हाताला लागलेलं असतं आणि तिला मलमपट्टी हे सगळं काही ऋषी इथे बसून करत असतो. ऋषी म्हणत असतो, अगं कमळी तू वेडी आहेस का, ह्या सगळ्या गोष्टी अशा होत आहेत आणि तू नको म्हणत आहेस दवापाणी करायला, असं कोणी करतं का? पण कमळी म्हणत असते, सर सगळं बरं होईल, नका काळजी करू. पण इथे ऋषी म्हणत असतो, नाही कमळी, काय बरं होणार आहे, एवढं सगळा स्वतःला त्रास करून घेण्याची काय गरज होती. त्यावरच कमळी म्हणत असते, पण सर इथे आजोबांना किती त्रास झालाय माझ्यामुळे, माझ्या हलगर्जीपणामुळे त्यांना एवढा त्रास झालाय आणि मला एवढं वाईट वाटत आहे. आता इकडे ऋषी म्हणत असतो, हे बघ आता त्या झाल्या गोल्या गोष्टी इथे विसरून जा, आता तुला मलमपट्टी केलेली आहे, तर आता मात्र तुला थोडंसं काहीतरी खाण्याची गरज आहे, कारण गोळ्या घेतलेल्या आहेस आणि त्यावर थोडंसं खा. असं म्हटल्यानंतर आता कमळी म्हणत असते, ठीक आहे मी खाईल. त्यावरच आता इकडे मात्र कमळीच्या मनामध्ये विचार येत असतो, खरं पाहायला गेलं तर ऋषी अगदीच इथे माझ्याकरिता देवदूतच म्हणून पाठवलेला आहे आणि ऋषी आहे तर सगळं काही आहे असं इथे ती बोलत असते. आता आजोबा मात्र इथे काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. ते इथे सांगण्याचा प्रयत्न करत असतात की नाही, अजिबातच नाही, हे कोणीतरी दुसऱ्याने केलं आहे. आणि त्याचबरोबर आजोबा इकडे आता त्या बॉटलकडे बोट करत असतात आणि त्या बॉटलकडे इथे बोट केल्यानंतर आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते तर ती म्हणजेच की इकडे अन्नपूर्णा म्हणत असते, नेमकं काय म्हणायचं आहे ह्यांना आणि हे कशाबद्दल बोलत आहेत, मला तर इथे काहीच समजत नाही आणि त्याचबरोबर काय चाललेलं आहे हे. आता लगेचच इकडे अन्नपूर्णा तेलाची बॉटल घेतात, पण आजोबा पुन्हा दुसरीकडेच हात करत असतात. आजोबांनी पुन्हा दुसरीकडेच हात केल्यानंतर आता इकडे मात्र ती म्हणत असतात की ही दुसरी वाटी म्हणजेच ही वाटी आणि त्याबरोबर इकडे पायाकडे बोट करतात. म्हणजे अन्नपूर्णा म्हणत असते ही वाटी आणि त्याचबरोबर ह्या तेलाचं आणि ह्या पायाचं नक्कीच काहीतरी कनेक्शन आहे आणि तेच आजोबांना इथे सांगण्याचा ते प्रयत्न करत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर अन्नपूर्णा ती वाटी घेऊन येते आणि अन्नपूर्णा इथे आजोबांसमोर ती वाटी घेऊन आल्यानंतर आजोबा हेच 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 ते असं सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे आता सांगितल्यानंतर मात्र इकडे आता सगळ्यात मोठी गोष्ट झालेली असते. अन्नपूर्णा लगेचच राजनला म्हणत असतात, राजन काही जरी झालं तरीसुद्धा हे जे दोन्ही तेल आहे ते इथे तू टेस्टिंगला पाठवणार आहेस. तेवढ्यातच आता इकडे मात्र जी कामिनी आहे, कामिनीचं बोलणं इथे आता ह्या सगळ्यांना आठवत असतं. आता अन्नपूर्णा म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही ठीक होणार आहे आणि सगळं व्यवस्थित होईल, मी आहे ना, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. तर आता इकडे राजनला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता अन्नपूर्णा म्हणत असते, मला तर नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय आणि तो काय प्रॉब्लेम आहे आपण हे सगळं शोधलं पाहिजे असा विचार आता इथे ते करत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर आता इकडे मात्र लगेचच दुसऱ्या बाजूला ऋषी कमळीला स्वतःच्या हाताने घास भरवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण आता कमळीच्या हाताला लागलेलं असतं आणि कमळीच्या हाताला लागल्यामुळे आता इथे मात्र तिला काहीच खाता येत नसतं आणि तिला काहीच खाता येत नसल्या कारणाने आता लगेचच ऋषी तिला स्वतःच्या हाताने भरवतो. पण इकडे कमळी म्हणत असते, नको, त्याची काही गरज नाहीये, प्लीज तुम्ही जरा तरी विचार करा ना ह्या सगळ्या गोष्टींचा, कारण काही जरी झालं तरीसुद्धा मी माझ्या हाताने खाईल. पण ऋषी म्हणत असतो, तू कशी खाणार आहेस आणि कशा पद्धतीने खाणार आहेस हे तरी मला तू सांगणार आहेस का?
असं म्हटल्यानंतर आता मात्र इथे तो म्हणत असतो की मी खाते ना हाताने, तुम्ही नका काळजी करू असं म्हटल्यानंतर आता इकडे मात्र ऋषी म्हणत असतो, काय हे कमळी, किती तू अवघडल्यापणासारखं तू करत आहेस, का अशी करतेस, प्लीज असं नको करूस. पण इकडे आता कमळीला ते विचार इथे मनामध्ये येत असतात, खरंचच हे सगळं काय आहे. तर इकडे येणाऱ्या जाणाऱ्या मुली ऋषीकडे पाहून अगदीच जेलस होत असतात. त्या म्हणत असतात की बापरे, काय म्हणायचं ह्या मुलीला. आणि त्याहूनही आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कमळीला असं वाटत असतं की माझ्या ओल्ड मॅन नंतर हाच एक माणूस माझ्या आयुष्यामध्ये खरंच खूप इम्पॉर्टंट आहे असं इथे ती म्हणत असते. त्याचबरोबर आता हे सगळं अनिका पाहत असते. अनिका उघड्या डोळ्यांनी इथे जो ऋषी आहे तो इथे तिला घास भरवताना ती पाहते आणि घास भरवताना पाहिल्यानंतर तिचा मात्र चांगलाच जळफळाट इथे होत असतो. आता इकडे मात्र ती विचार करत असते, नाही मी अजिबात ह्या गोष्टी सहन करणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला हे अजिबातच इथे सहन होणार नाही असं इथे ती बोलते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इकडे बोलल्यानंतर आता ऋषी म्हणत असतो, ठीक आहे आता तू हॉस्टेलवर जा, का मी तुला सोडवायला वगैरे येऊ असं बोलल्यानंतर आता कमळी म्हणत असते, नाही नाही सर, त्याची काही गरज नाही आहे, मी जाईल माझी मी असं म्हटल्यानंतर ऋषी म्हणत असतो, नक्की जाणार आहेस ना तू? त्यावरच कमळी म्हणते, हो सर नका काळजी करू, मी जाईल असं म्हणून आता ऋषी टेक केअर म्हणून तिथून निघून जातो. ऋषी तर तिथून निघून गेलेला असतो आणि ऋषी तिथून निघून गेल्यानंतर आता मात्र सगळ्यात महत्त्वाची प्रेक्षकांनो एक गोष्ट झालेली असते. अनिका तिथे येते. अनिका तिथे आल्याबरोबरच आता ती पाहते, कारण कमळीला ऋषीने घास भरवलेला असतो, त्यामुळे तिचा चांगलाच जळफळाट झालेला असतो. ऋषी तिथे आल्याबरोबरच तो म्हणत असतो, काय करते, काय करत होतीस आ? आणि त्याचबरोबर तुला एक गोष्ट सांगू का, माझी आजी तुला त्या दिवशी म्हटली होती ना की काही जरी झालं तरीसुद्धा इथे तुझ्याबरोबर मैत्री करायची म्हणून, आणि म्हणूनच मी आता इथे तुझ्यासोबत आणि तुझ्याबरोबर मैत्री करायला आलेली आहे, मग तू माझ्यासोबत मैत्री करणार आहेस ना, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा इथे ती कमळीचा हात जोरात धरते. कमळीचा हात जोरात धरल्यानंतर ती कचाकचाच हात दाबत असते. कमळीच्या ज्या हाताला इथे जखम झाली होती त्या हातातून आता रक्त येऊ लागलेलं असतं, तरीसुद्धा अनिका मात्र काही न करता इथे तो तिचा हात अजिबातच सोडत नसते. इकडे ती विचार करत असते, नाही अजिबातच नाही, सांग ना तू का असं केलेलं आहेस, कशामुळे असं केलेलं आहेस. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुझी एवढी हिंमत कशी झालेली आहे की इथे तू माझ्या घरामध्ये येत होतीस आणि मी तुला आता माझ्या घरातून बाहेर काढलेलं आहे. पण आणखी एक गोष्ट लक्षात ठेव, मी लवकरच लवकरच तुला इथून म्हणजेच की ह्या कॉलेजमधून, ह्या मुंबईमधून सुद्धा मी तुला लवकरच गायब करेल, लवकरच तुला मी ह्या घरामधून सुद्धा बाहेर काढेल असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर मात्र लगेचच इकडे कमळी म्हणत असते, अगं अनिका मी तुझं असं काय बिघडवलेलं आहे, प्लीज सोड ना मला, तू असं का करतेस गं, नको ना असं करूस वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते.
त्यावरच अनिका म्हणते, हो सोडणार तर आहेस ना, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू आता पुन्हा इथे माझ्या वाटेला जायचं नाहीयेस आणि जर तू माझ्या वाटेला गेलीस तर गाठ माझ्याशी आहे, समजलं? आणि आत्ताच्या आत्ता इथून माझ्या नजरेसमोरून तू चालती व्हायचं आहेस असं इथे ती तिला बोलत असते. इकडे मात्र आता कमळीचा जो हात आहे तो मात्र प्रचंड दुखत असतो, तिला खूप जास्त त्रास होत असतो. ती विचार करते की नाही, ही किती खालच्या थराला जाऊ शकते असं कमळीला वाटत असतं, पण ही जी काही आता अनिका आहे ती खूपच विचित्र आहे आणि त्याचबरोबर अनिकाने आता कमळीसोबत ह्या सगळ्या गोष्टी इथे केलेल्या असतात. कमळीसोबत ह्या सगळ्या गोष्टी इथे केल्यानंतर आता मात्र इकडे जी अनिका आहे ती म्हणत असते, तू आमच्या स्टेटसला सुद्धा शोभत नाही आहेस आणि तरी तरीसुद्धा इथे आम्ही तुझ्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी बोलतोय, ह्या सगळ्या गोष्टी इथे करत आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट एक गोष्ट असते की तू आता पुन्हा माझ्या नजरेसमोर सुद्धा यायचं नाहीयेस असं ती इथे बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलून ती तिथून रागानेच निघून जाते. इकडे आता कमळीचा हात खूप जास्त दुखत असतो. कमळीचा हात खूप जास्त दुखत असल्या कारणाने आता ती लगेचच आता इकडे रडायला लागलेली असते. तेवढ्यातच निंगी तिथे येते. निंगी तिथे आल्याबरोबरच आता ती हे सगळं पाहते आणि त्यावर ती म्हणत असते, मी तुला म्हटलं होतं ना की ती खूप जास्त आगाऊ आहे आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चल पटकन आपण याच्यावरती कुठे हळद वगैरे भेटते का ते लावूयात असं म्हणून आता दोघीसुद्धा तिथून जायला निघत असतात. दोघीसुद्धा तिथून जायला निघाल्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला अनिका घरी आलेली असते आणि तिचा खूप राग आणि खूप जळफळाट होत असतो. तेव्हा इथे ऋषीने तिला फोन केलेला असतो आणि ऋषीने मला आत्ता का फोन केलेला असेल, नक्कीच काहीतरी मला सुनवायचं असेल म्हणून त्याने फोन केलेला असेल असं इथे ती बोलते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता ऋषी म्हणत असतो, आणि काय काय करतेस? त्यावर ती म्हणत असते, काही नाही बोल. त्यावर आता लगेचच ऋषी म्हणत असतो, खरं तर तुझ्यासाठी माझ्याकडे खूप मोठं सरप्राईज होतं. लगेचच ती म्हणते, कसलं सरप्राईज आणि काय? अगं तुला चॉकलेट्स वगैरे खूप आवडतात ना, आणि म्हणूनच मी तुझ्याकरिता इथे चॉकलेट्स घेऊन आलेलो आहे असं इथे ती बोलते. तो बोलत असतो आणि तेव्हा ती म्हणत असते, काय काय सांगतोयस काय, तू इथे माझ्यासाठी माझ्यासाठी चॉकलेट्स घेऊन आलेला आहेस? त्यावर लगेचच तो म्हणत असतो, अगं हो हो मी तुझ्यासाठी चॉकलेट्स घेऊन आलेलो आहे, तुझे फेवरेट. आणि इथे ती म्हणत असते, काय मग कुठे येऊ मी, खरंच ऋषी हे सगळं तू माझ्यासाठी करतोयस? त्यावर लगेचच तो म्हणत असतो, हो अगं मी तुझ्यासाठीच तर करतोय, तर जर तू पाच मिनिटात घराच्या बाहेर नाही आली तर मग मी दोन मिनिटात आतमध्ये येईल. तेव्हा ती म्हणते, नाही नाही नाही, तू अजिबात घरात येऊ नकोस, मी लगेचच बाहेर आले असं म्हणूनच आता ती बाहेर त्याला भेटायला जाते. ती त्याला भेटायला बाहेर जात असते तर इकडे लगेचच आता जी कमळी आहे ती आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते.
आता कमळी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करते तर तेव्हाच आता इकडे जी कम अनिका आहे ती ऋषीबरोबर एक सेल्फी फोटो क्लिक करत असते, ज्या फोटोमध्ये आता इकडे कमळीचा फोटो क्लिक झालेला असतो. आता ती आतमध्ये जात असते आणि तेव्हा आतमध्ये गेल्याबरोबर ऋषी कन्फर्म करतो की ही आतमध्ये गेली आहे म्हणून. ती आतमध्ये निघून तर जाते प्रेक्षकांनो, पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते, त्या फोटोमध्ये आता कमळी आलेली असते. आता इकडे कमळी जाते आणि कमळी तिथे गेल्यानंतर ती आजोबांशी बोलायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते की आजोबा प्लीज मला तुमच्याशी खूप बोलायचं आहे आणि त्याचसोबत मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला एवढा त्रास झालेला आहे आणि त्यामुळेच मी इथे तुमची माफी मागायला आलेले आहे. त्याचबरोबर आजोबा आता डोळ्यात पाणी आणत असतात की हे सगळं कमळीमुळे झालेलं नव्हतं आणि तरीसुद्धा इथे कमळी माझी माफी मागत आहे असं आजोबांचं म्हणणं असतं. आता कमळी लगेचच तिची बॅग खाली ठेवते आणि म्हणत असते, आजोबा तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे बघा ना, मी तुमच्याकरिता हे तेल आणलेलं आहे. मला माहिती आहे की ह्या तेलामुळे तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. जे तुमच्या पायाला ह्या जखमा आणि हे सगळं काही झालेलं आहे ना, ते सगळं आता ह्यामुळे बरं होईल असं मी तुम्हाला सांगते. असं म्हणूनच आता लगेचच कमळी जी आहे ती इथे ते बॅगेतून तेल काढत असते आणि बॅगेतून तेल काढून आजोबांच्या पायाला लावण्याचा ती प्रयत्न करत असते. इकडे आता कमळी म्हणत असते, आजोबा खरं तर मला माफ करा, कारण माझ्यामुळे तुम्हाला हा त्रास झालेला आहे. इकडे आजोबा म्हणत असतात, नाही नाही तसं काही नाही. आता लगेचच अनिका म्हणत असते, ऋषी पण हे सगळं तू माझ्यासाठी केलेलं आहेस, त्यामुळे मला खूप जास्त आनंद झालेला आहे. तर इकडे मी ही लगेचच माझ्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती ही पोस्ट टाकणार आहे. तेव्हा ती फोटो पाहते आणि फोटो झूम करून पाहिल्यानंतर त्यामध्ये कमळी दिसत असते. कमळी दिसल्याबरोबरच आता लगेचच अनिकाचा पारा चढतो. ती म्हणत असते, ऋषी तू मला चीट केलेला आहेस, तू माझ्यासोबत अशा पद्धतीने कसा वागू शकतोस आणि का वागलेला आहेस मला समजत नाही, असं ती इथे बोलत असते. असं बोलल्यानंतर आता ऋषीला तर काय करावं आणि काय नाही ह्या गोष्टी समजत नसतात. अनिका म्हणत असते, त्या कमळीची एवढी हिंमत झालेली आहे आणि तू तिची साथ दिलेली आहेस, तू असं का केलेलं आहेस, तू असं करू शकत नाहीस, असं म्हणूनच मी त्या कमळीला सोडणार नाही, असं म्हणूनच आता ती कमळीकडे धावत असते. कमळी इकडे आजोबांची सेवा करत असते, त्यांच्या पायाला ती तेल लावून देण्याचं ती काम करत असते. तर आता मात्र जेव्हाच इकडे अनिका कमळी कमळी करतच आता आजोबांच्या खोलीकडे जाण्याचा प्रयत्न करते, तेव्हा मात्र आता आजोबांच्या समोर इथे कमळी बसलेली दिसत असते. आजोबांच्या समोर कमळी बसलेली दिसताना आता लगेचच अनिका तिचा हात पकडते. तिचा हात पकडूनच ती म्हणत असते, एक गाव छाप, तू इथे का आलेली आहेस, कशामुळे आलेली आहेस आणि त्याचबरोबर तुझी इथे येण्याची हिंमत तरी कशी झाली, असे इथे ती बोलत असते. त्यावर आता कमळी म्हणत असते, बघ अनिका प्लीज तू असा अति आताताईपणा करू नकोस, मी काय म्हणते ते एकदा ऐकून तरी घे, मला एकदा आजोबांची सेवा करू देत. हे बघ त्यांना खूप जास्त त्रास होतोय आणि त्यांना होणारा त्रास मला पाहत नाही, बघवत नाही, प्लीज तू असं काही करू नकोस अनिका प्लीज एकदा पण इकडे मात्र अनिका ओरडायला सुरुवात करत असते, मॉम, ग्रॅनी आजी आणि त्याचबरोबर ही गावछाप इथे आलेली आहे असं म्हणून आरडाओरडा करायला सुरुवात करत असते. आता इकडे कमळी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करत आहे. आजोबासुद्धा हातानेच इथे तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण अनिका मात्र कसलीच थांबत नसते. अनिकाने खूप कांगावा केलेला असतो आणि घरातील सगळ्या सदस्यांना इथे बोलावून घेतलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र इथे एवढंच, कारण उद्याच्या भागामध्ये आता राजनकडे रिपोर्ट आलेले असतात आणि राजनकडे रिपोर्ट आल्यानंतर ते दोन तेल वेगवेगळे होते. ह्या सगळ्या गोष्टी इथे सिद्ध झालेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे सिद्ध झाल्यामुळे आता कमळी निर्दोष आहे, तिने काहीच केलेलं नव्हतं आणि हे सगळे रिपोर्ट आता समोर आलेले असल्या कारणाने आता इथे जी रागिणी आणि त्यासोबत कामिनी आहे त्यांचा मात्र प्लॅन इथे फ्लॉप झालेला असतो. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन मालिकांच्या अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.